हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्तच असाल आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा, सुखाचा जावो हीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या एका छोट्याशा व्हिडिओला. तर आता आपल्या सगळ्यांचेच लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन लवकरच होणार आहे. तर सगळीकडेच तीच तयारी सुरू आहे जोरदार. तर आम्हीसुद्धा गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी, तयारीसाठी काहीतरी सामान आणायचं होतं छोटा मोठा, तर त्यासाठीच आलेलो आहोत मार्केटला. तर आज आम्ही आलेलो आहोत मेन सिटीमध्ये. तर इकडे सगळं मार्केट होलसेल मार्केट आहे. खूप छान असं रिझनेबल रेटमध्ये आणि खूप व्हरायटीमध्ये आपल्याला इकडे सामान मिळत असतो. तर इकडेच आलेली आहे मी सुद्धा शॉपिंग करण्यासाठी गणपती बाप्पांच्या तयारीमध्ये.
आज मेन मार्केटची.
येताना दहीहंडीचा सुद्धा प्रोग्राम होता तिकडे, तर ते सुद्धा आम्ही पाहिलं. आणि बघा आता आम्ही आलेलो आहोत कानडे मारुती लेन इकडे. तर इकडे खूप छान असं व्हरायटीमध्ये बरेचसे आयटम आपल्याला मिळतात डेकोरेशनचे. तर बरेचसे लटकन, माळा, ग्रास मॅट आणि परत मग जे ग्रासच्या आपल्या दोर हे असतात, माळा असतात, ते सगळं होतं. देवाच्या कपड्यापासून सगळ्या सगळ्या गोष्टी ते खूप छान मिळतात. तर त्यासाठीच आम्ही सुद्धा इथं आलेलो होतो. म्हणजे एकाच ठिकाणी येऊन सगळ्या गोष्टी आपल्याला इथे इझिली मिळून जातं, जास्त फेरफेर करण्याची गरज नाही. तर ह्या लेनमध्ये सगळ्या गोष्टी मग मला ज्या ज्या हव्या होत्या त्या घेतल्या. मी थोडाच डेकोरेशनचा सामान घेतला, कारण ऑलमोस्ट बराचसा डेकोरेशनचा सामान घरी होता. जे काही मी फक्त यासाठीच आलेली होती, काही नवीन आलं असेल तर ते एकदा बघूया आणि मग ते घेण्यासाठी किंवा मग डेकोरेशन कशा पद्धतीने आपल्याला करता येईल हे सामान बघितल्यावर सुद्धा आपल्याला एक आयडिया येते.
तर भरपूर कलरफुल.
फुल अशा व्हरायटीमध्ये लटकन, फुलांच्या माळा, तोरण भरपूर सारं असं आलेलं होतं आणि जे जे मला पाहिजे होतं ते घेतलं. तर देवांचे हारसुद्धा खूप छान होते, सुंदर होते, पण सगळ्या गोष्टी असल्यामुळे घेण्याचं काही एवढी गरज भासली नाही. आणि या स्टॉलवर होते खूप छान असे बाप्पांसाठी लोड, तर ते लोडसुद्धा बघितले, पण मला एवढं काही विशेष वाटले नाही. ते आपण घरीसुद्धा बनवू शकतो, म्हणून मग मी ते काही घेतले नाहीत. तर त्यानंतर आमचं जी छोटी मोठी शॉपिंग झाली डेकोरेशनची, त्यानंतर आम्ही गेलो फुल मार्केटमध्ये. तर मला उद्या सत्यनारायणसुद्धा करायचा होता, त्यासाठी थोडीफार फुलंसुद्धा घ्यायची होती आणि इकडे आलोच होतो म्हणून इकडे स्वस्त फुलं आणि खूप फ्रेश फुलं मिळतात, त्याच्यामुळे मग इकडून फुल मार्केटमधून फुलंसुद्धा घेतली. आणि पुढे गेलो आम्ही भांडी बाजारामध्ये. तर भांडी बाजारामध्ये यासाठी गेलो होतो की तिकडे गौरींचे मुखवटे, गौरींची बॉडी वगैरे आणि गौरीच्या रिलेटेड सगळ्या गोष्टी आपल्याला इझिली मिळून जातात, त्यामुळे आम्ही गेलेलो होतो भांडी बाजारात. तर भांडी बाजारात गेलो आणि छान असं तिकडे गौरीचं सगळं पाहिलं आणि गौरीची धड बघायची होती, कारण गौरी ही माझ्याकडे नाही पण आमच्या खालच्या दादांकडे बसतात, जे दादांकडे. तर दादांनीच आम्हाला सांगितलं होतं की जर बॉडी व्यवस्थित वाटली तर बघा तुम्ही. तर मग इकडे आलेलो होतो आणि बघा खूप छान अशा सुंदर अशा गौराया येथे नटवलेल्या आहेत, त्यांचे छोटे छोटे बेबीसुद्धा आहेत, बॉडीसुद्धा आहे. तर बघा फायबरची सुद्धा बॉडी आहे, स्पंजची सुद्धा आहे आणि कोठींची सुद्धा आहे. तर दादांकडे आहेत कोठीच्या गौराई.
तर तो सुद्धा व्लॉग तुमच्यापर्यंत नक्कीच येईल. आणि बघा इथे छान असं सगळ्या रिलेटेड वस्तू आहेत, देवपूजेच्या वाती, समईच्या वाती, परत वस्त्र, देवाचे माळा, नंतर मग ज्या गौरीसाठी लागणारा संसार, दगडी संसारसुद्धा आहे. तर खूप सुंदर अशा आकर्षक व इथे वस्तू छान. याच शॉपच्या अगदी समोर खूप छान असं एक शॉप होतं ज्वेलरीचं आणि तिथे छान असे गौरी गणपतीसाठी मुकुट, गौरी गणपतीसाठी माळ, ज्वेलरी सगळं होतं. तर खूप सुंदर अशा गौरीसुद्धा तिथे होत्या, गौरींचे बाळंसुद्धा होते तिथे आणि खूप छान असं डेकोरेट केलेलं होतं त्यांना, छान असा कोल्हापुरी साज घातलेला होता आणि बऱ्याचशा लेडीज तिथे गौरीसाठी शॉपिंगसुद्धा करत होत्या. तर आम्हीसुद्धा पाहिलं आणि आमच्या दादांना घ्यायचं होतं गौरीची बॉडी, तर गौरीची बॉडी पाहिली आम्ही, पण मग दादा बोलले की नंतर घेऊ. त्यासाठी आता आम्ही गौरीची बॉडी घ्यायचं नंतर ठरवलं. आणि मग पुढे मला भांड्यांच्या दुकानात काम होतं, तर मग भांड्यांच्या दुकानात मला ताट आणि समई बघायची होती. तर असं ताट बघायचं होतं, पण ताटची प्राईस खूप जास्त होती, त्याच्यामुळे मग ताट घेण्याचं कॅन्सल केलं. समई चॉईस झाल्या, पण आता लगेचच घ्यायच्या नव्हत्या, तर त्या थोड्या दिवसांनी घेऊ म्हणून त्यांना सांगितलं की आमच्या ह्या समई आम्ही नंतर घेऊ. तर खूप छान असे दिवे, समई आणि लामण दिवेसुद्धा या दुकानात होते. खूप छान छान पूजेचं साहित्य होतं, देवांच्या रिलेटेड भरपूर सुंदर अशा छान आकर्षक वस्तू होत्या आणि रिजनेबल रेट करून देत होते ते, त्याच्यामुळे मग खूप छान वाटलं तिथे. आणि वस्तूसुद्धा खूप क्वालिटी पण व्यवस्थित होती, छान होती. तर आता बघू कधी घ्यायच्या त्या. आणि नंतर मग इकडून गेलेलो होतो आम्ही गंगेवर. तर आरवला बघायचं होतं गोदावरी नदी आणि गोदावरीला आलेला होता पूर, असं त्याच्या फ्रेंड्सने त्याला सांगितलेलं होतं. तर मग तो गोदावरीचा पूर बघण्यासाठी आरवची खूप एक्साइटमेंट होती. तर मग आम्हीसुद्धा गेलो आणि भरपूर अशी गर्दी होती त्या दिवशीसुद्धा गोदावरीवर. तर आम्ही गोदावरीला गेलो आणि मग श्रावणातला शेवटचे दिवस सुरू होते, आता श्रावण शेवटी शेवटी सुरू होता, तर त्याच्यामुळे मग कपालेश्वराचं सुद्धा दर्शन घ्यायचं होतं मला, मग तिथेसुद्धा आम्हाला जायचं होतं, तर आम्ही तिथेसुद्धा गेलो मग. आणि मग बघा भरपूर असे टुरिस्ट आलेले असतात गंगेवर सुद्धा, भरपूर लोक आलेले असतात गंगेवर.
पोचलेलो आहोत.
आणि गंगेच्या अगदी समोरच कपालेश्वर महादेवांचं मंदिर आहे. तर आता सर्वात आधी गंगेचं दर्शन घेतो आणि मग कपालेश्वर महादेवांचं दर्शन घेतो. तर खूप सारे भाविक आणि खूप सारे टुरिस्ट आलेले असतात इकडे आणि भरपूर असे विधीसुद्धा होतात, भरपूर पूजासुद्धा होतात गंगेवर. आणि गंगेवर आता नुकतीच आरतीसुद्धा सुरू झालेली आहे. नुकतीच म्हणजे बरेच 5-6 महिन्यापासून छान अशी गंगेची आरतीसुद्धा सुरू झालेली आहे. पण अजूनसुद्धा आमचा योग आलेला नाही या आरतीसाठी. तर जेव्हा जमेल तेव्हा नक्कीच आम्ही आरतीला सुद्धा येऊ. तर खूप छान असं वातावरण आहे, धार्मिक आणि पवित्र वातावरण आहे, तर छान वाटतंय. आणि बघा ह्या आजीबाई छान असं गंगेची पूजा करण्यासाठी जे साहित्य लागतं ते घेऊन बसलेले आहेत. तर या आता आम्ही सुद्धा गंगेची पूजा करू.
तर या परिसराला रामकुंडसुद्धा म्हणतात आणि मग भरपूर असे विधी आणि भरपूर अशा पूजा होतात. बघा, तर इकडे बरेचसे भाविक आलेले आहेत आणि ते सुद्धा गंगेमातेची पूजा करत आहेत. आणि बघा हा स्टेज आहे, तर हा मे बी आरतीसाठी असावा गंगेची. तर इकडे आमचा आरू उभा आहे आणि बघा आरू छान असं गंगेची पूजा करतोय, गंगेला अर्घ्य देतो आहे आणि त्याला मजा येते. त्याला गंगा नदी बघायची होती. ॲक्च्युली ही नाशिकची गोदावरी आहे, पण बरेच सगळे लोक हिला गंगाच म्हणतात. तर गोदावरी ही त्याची डिव्हिजन होती, त्याच्यामुळे मग त्याला बघायची होती की गोदावरी नेमकं काय आहे ते. तर मग आता बघा मजा करतोय तो, छान असं पाणी वगैरे उडवतो आहे आणि मजा येते लहान मुलांना असं काही नवीन बघायला मिळालं तर एक्साइटमेंटसुद्धा असते. आणि आरवला असं काहीतरी पहिल्यांदा ऐकल्यावर मग ते ट्राय करण्याचं खूप जास्त एक्साइटमेंट असते त्याला, उत्सुकता असते त्याला. तर आता बघा इथे छान असं भरपूर लोक गंगाजलसुद्धा इथून नेत असतात आणि बऱ्याचशा पूजेमध्ये ते वापरलंसुद्धा जातं. आणि इथे आता मी गंगेची पूजा केली आणि आता गंगेला नमन करत आहे. तर खूप सुंदर आणि छान पावित्र्यमय मंगलमय वातावरण आहे. आणि खरंच नाशिक किती आम्ही किती ग्रेटफुल आहोत की आम्ही नाशिकसारख्या सिटीमध्ये राहतो, जिथे रामाच्या पायाचा चरण स्पर्श झालेला आहे आणि भरपूर असे काय उपस्थितीमध्ये कुंभमेळा भरत असतो.
साधू संतांच्या.
तर भरपूर असे धार्मिक योगायोग नाशिक शहराला लाभलेले आहेत. आणि बघा हा आहे गंगेचा परिसर, तुम्हाला मी दाखवते आहे इथून. तर इथे अर्धनारी नटेश्वराचं सुद्धा मंदिर आहे, पण आम्ही तिकडे काही गेलो नाही कारण आम्हाला राम मंदिरात सुद्धा जायचं होतं त्याच्यामुळे. तर आता इथे गंगेचं छान असं दर्शन घेतलं आणि मग आता आम्ही निघतो इकडे कपालेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये.
तर आता आम्ही फायनली.
जात आहोत कपालेश्वर महादेवांच्या मंदिरात आणि श्रावणाचे आता शेवटचेच दिवस चालू आहेत म्हणून महादेवाच्या मंदिरात भरपूर अशी गर्दी आहे. आणि नाशिकमधलं एकदम फेमस असं हे महादेवाचं मंदिर आहे. तर सगळेच भाविक खूप भक्तिभावाने इकडे दर्शनासाठी येत असतात श्रावण महिन्यामध्ये. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत मंदिरामध्ये आणि हे असं एकमेव मंदिर आहे की ज्या मंदिरामध्ये नंदी महादेव नाही आहेत, नंदी महाराज नाही आहेत महादेवाच्या पिंडीसमोर. तर हे असं एकमेवच मंदिर आहे, पण याची पूर्ण हिस्ट्री मला माहीत नाही आहे की नंदी महाराज का नाही त्याचं, फक्त नाही एवढंच माहिती आहे. तर पंचवटीमध्ये येतं हे मंदिर आणि गोदावरीच्या अगदी समोर आहे, रामकुंडाच्या अगदी समोर आहे हे मंदिर. तर पॉसिबल असेल तर दर्शनसुद्धा मी नक्कीच देईल तुम्हाला. तर इथे खूप छान असं वातावरण होतं आणि भरपूर असे भाविक आलेले होते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत भरपूर जणांची अशी गर्दी होती. आणि बघा इथून महादेवांचं छान असं दर्शनसुद्धा झालेलं आहे. तर सगळ्यांनाच श्रावण या पवित्र महिन्यामध्ये कपालेश्वरांचं दर्शन झालं तर खूप नशीबवान समजते मी सुद्धा स्वतःला, कारण मी दुसऱ्यांदाच कपालेश्वराला येत आहे.
आधी एकदा आली होती, पण मागच्या वर्षीच आली असेल मे बी, आणि आता त्यानंतर येत आहे. तर छान वाटलं दर्शन घेऊन. तर सगळेच भाविक नाशिकचे सगळेच लोक किंवा दुर्गा बाहेरगावचे सुद्धा लोक येतात. तर माझा भाऊसुद्धा खूप मानतो श्याम कपालेश्वरला. जेव्हा तो इथे नाशिकला राहायचा तेव्हा नेहमी श्रावण महिन्याच्या सोमवारी सकाळी उठून यायचा. आणि बघा, हा आहे मंदिराचा कळस आणि मंदिराच्याच भोवती हे छोटे छोटे महादेवाचे मंदिरंसुद्धा आहेत आणि तिथेसुद्धा भाविक दुधाचा, रसाचा आणि भरपूर असं पंचामृताचा सुद्धा अभिषेक करत आहेत. तर असं दूध किंवा रसाने जर आपण अभिषेक केला तर आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात, जे काही प्रॉब्लेम्स असतात ते सगळे सुटतात असं म्हटलं जातं. आणि आता बघा आम्ही आलेलो आहोत काळाराम मंदिरात. तर हे आहे काळाराम मंदिर आणि हे अगदी जवळ आहे कपालेश्वराच्या. तर इथे ह्या आजीबाई बसलेल्या होत्या, तिथेच आम्ही चप्पल वगैरे काढून घेतली आणि मग आता जातो आहोत मंदिरात दर्शनासाठी.
तर काळाराम मंदिरात येण्याचं माझं
खूप दिवसापासून चाललेलं होतं, कारण मी अजूनसुद्धा काळाराम मंदिराचं दर्शनच घेतलं नव्हतं, मंदिरच पाहिलं नव्हतं. लग्नानंतर मी पहिल्यांदा काळाराम मंदिरात सहकुटुंब सहपरिवार येत आहे. आणि हे आहे काळाराम मंदिराचं पूर्व महादरवाजा, महाद्वार. तर खूप छान आणि सुंदर असं मंदिर आहे, खरंच आल्यावर खरंच खूप धन्य धन्य वाटतं. तर या मंदिरात मोदीजीसुद्धा आले होते. जेव्हा अयोध्येचं राम मंदिराचं उद्घाटन होणार होतं, ओपनिंग होणार होतं, त्याच्या आधी मोदीजी इकडे सुद्धा येऊन गेलेले होते. आणि खरंच खूप प्रसन्न वातावरण आहे आणि खरंच नाशिकला दैवी देणगी आहे हे खरंच म्हणता येईल, कारण नाशिकच्या भूमीवर रामांचे चरणस्पर्श झालेला आहे. त्यामुळे खरंच नाशिककर असल्याचं खरंच खूप छान वाटतं, मस्त वाटतं. आणि इथे हनुमानाचं दर्शन घेतोय आरुदादा. तर यानंतर आता मग हा आहे हनुमान सभामंडप. तर इथूनच पुढे गेल्यानंतर मुख्य मंदिर लागतं, राम मंदिर. तर भरपूर असे लोक आलेले असतात, भरपूर बाहेर गावाचे टुरिस्टसुद्धा इथे दर्शनासाठी येतात. आणि खरंच नाशिककर असल्याचं खूप भाग्य आहे नाशिककर होण्याचं आम्हाला, कारण आम्ही रामाच्या भूमीमध्ये राहत आहोत आणि भरपूर असे पावित्र्य आणि धार्मिक स्थळं नाशिकमध्ये आहेत. त्याच्यामुळे तर इथे बऱ्याचशा लोकांचं फोटो सेशनसुद्धा चालू आहे आणि आता आम्ही दर्शन घेऊ. तर हा आहे मुख्य दरवाजा राम मंदिराचा, ही जी घंटा दिसत आहे तुम्हाला ते. आणि आता इथूनच थोडंसं आतमध्ये गेल्यानंतर, गाभाऱ्यात गेल्यानंतर मंदिराचं रामाचं दर्शन होईल. तर बघा आरुदादा जातोय आणि खूप सुंदर मंदिर आहे, मला खरंच खूप आवडलं. पूर्ण काळ्या दगडाचं बांधकाम आहे आणि सगळीकडे छान असं कोरीव काम केलेलं आहे, रेखीव काम आहे. तर इथून आता आपण गेल्यानंतर हा आहे मुख्य दरवाजा राम मंदिराचा आणि तिथून मग आता हे मंदिर सुरू झालं आणि समोरच आपल्याला रामलल्लांची मूर्ती दिसते. तर बघा इथे रामरक्षा स्तोत्रसुद्धा, सामूहिक रामरक्षा स्तोत्र पठण करत होते. आणि हा आहे मंदिराचा घुमट. तर खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे घुमटावर सुद्धा. आणि आता इथे सगळेजण दर्शन घेत आहेत भाविक लोक. तर बघा खूप सुंदर असं मूर्तींना सजवलेलं आहे, राम, सीता, लक्ष्मण, आणि किती सुंदर असं मनमोहक रूप दिसत आहे रामाचं.
तर आता आरू दर्शन घेतो आहे आणि आरूला खूप छान वाटलं की आरूने सुद्धा पहिल्यांदाच इकडे आला आणि पहिल्यांदाच दर्शन घेतलं रामाचं. तर मी सुद्धा पहिल्यांदाच घेतलं. तर खरंच रामलल्लांची कृपा आपल्या सगळ्यांवर राहावी हीच प्रार्थना करते. आणि बघा छान असं तुम्हाला सुद्धा रामलल्लांचं दर्शन दिलं. तर
चला. अरे थांब, मी फोटो काढते, फोटो काढते. हा, किती छान आहे ना?
मम्मी, मी याच्यावर उडी मारू?
नको नको, थांब. फोटो काढते, थांब. ते बघ बाळा.
हा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी आज काय काय शॉपिंग केली हे सुद्धा तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पुढचा व्हिडिओसुद्धा नक्कीच बघा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्कीच करा. चॅनलला पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.